नमस्कार मित्रांनो, बारावीच्या विद्यार्थ्यासाठी खूप आनंदाची बाब आहे. त्यांचा रिझल्ट काही मिनिटातच लागणार आहे. हाच रिझल्ट कशा प्रकारे बघायचा ए टू झेड माहिती मी हे लाईव्ह करून दाखवलेली आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सर्वप्रथम मित्रांनो, तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये संपूर्ण जे जे काही लिंक आहे ते देणार आहे, त्या लिंकवरती जाऊन तुम्ही रिझल्ट बघू शकता. तर एक नंबरची लिंक मित्रांनो इथं बघू शकता तुम्ही, Maharashtra State Board of Secondary and Higher Secondary Education. इथं पण तुम्ही तुमचा रिझल्ट बघू शकता. बघू शकता काही मिनटं राहिलेले आहेत रिझल्ट लागण्यासाठी. जसं काही एक वाजेल त्यानंतर ही साईट तुम्हाला ओपन झालेली आहे. तर बघू शकता इथं आपल्याला क्लिक करायचं आहे. जो काही आपला सीट नंबर आहे सीट नंबर टाकायचा आहे, आईचे नाव टाकायचे आहे आणि त्यानंतर सर्च या ऑप्शनवरती क्लिक करून घ्यायचं आहे. ही झाली एक नंबरची लिंक मित्रांनो. यानंतर मित्रांनो तुम्ही पाहू शकता बरोबर एक वाजता हा रिझल्ट लागणार आहे. जसं काही एक वाजतील ही वेबसाईट ही तुम्हाला ओपन होईल. इथं बघू शकता मित्रांनो दोन नंबर दोन नंबरची ही वेबसाईट आहे. इथं पण तुम्ही बघू शकता. एखादी साईट जर स्लो चालत असेल तर डायरेक्टली तुम्ही दुसऱ्या वेबसाईटवर सुद्धा बघू शकता, कारण खूप लोकं बघतात, त्यामुळे एकदाच त्या वेबसाईटवरती लोड येत असतो. त्यामुळे जे जेणेकरून ही वेबसाईट नाही चालली तर ह्याच्यावर तु तुम्हीसुद्धा क्लिक करून बघू शकता. इथं बघू शकता एम के सी एल यांनीसुद्धा एक त्याची स्वतःची लिंक बनवलेली आहे. इथं बघू शकता सत्तावन्न मि मिनटं तीस सेकंद बाकी आहेत. जसे काही सत्तावन्न मिनटं तीस सेकंद पूर्ण होतील आपल्याला हा रिझल्ट पाहायला भेटेल. इथं पण तुम्ही बघू शकता महाराष्ट्र एक्झामिनेशन एक्झामिनेशन दोन हजार चोवीस. इथं पण तुम्ही डायरेक्ट मित्रांनो रिझल्ट पाहू शकता. अशा प्रकारे मित्रांनो चार लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत, त्या चारपैकी तुम्ही कोण्याही लिंकवर जाऊन तुमचा रिझल्ट बघू शकता. तर मित्रांनो रिझल्ट लागल्यानंतर आपण परत एक व्हिडिओ बनवणारच आहोत. अशा प्रकारे मित्रांनो आजची ही माहिती होती, तुम्हाला नक्कीच आवडली असेल. Thank you मित्रांनो, हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.